मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या शेतामध्ये. तर आपल्याला फवारणी करायची. हे बघा, औषध आणलेलं आहे, ही टाकी आणि हे आपलं शेत. इथं नाही फवारणी करायची आपल्याला, दुसऱ्या वावरात करायची. तर चला तुम्हाला दाखवतो दुसरं वावर आपलं. मित्रांनो, आपल्याला इथलचं हे बघा, हे पाणी घ्यायचं आणि हे वाल्या वावरात बाजरीवाल्या पूर्ण फवारणी करायची. बाजरी थोडी खराब उगली, काही अडचण नाही, बघू आता हिच्यात फवारणी करायची. हे आपली टाकी, हे आपलं औषध. चला फवारणी करू आता. तर मित्रांनो, उगाच म्हणत नाही मी, काम करायला गेलं का कांड होऊन जाते माझ्याकडून. बघा आता काय झालं. आता मारायचं तर मारायचं कसं, त्याच्यामुळे जुगाड लावला. डायरेक्ट हात ठेवायचा, बटन दाबायचं आणि असं औषध चालू करून द्यायचं. हे बघा. तर मित्रांनो, आपला आता गनची तर गन तुटलेली आहे, तर आता आपण घरी जाऊन दुसरी गन घेऊन येऊ. तर चला जाऊ घरी. हा भाऊ, घ्या याच्यातल्या मोसम काय तुम्हाला तुमची दाही व्यवस्थित नाही. काय आला नंतर देतो तुम्हाला. तर मित्रांनो, नवीन गन घेऊन आलेलो आहे आता. बघा, दुसरी आणली. आता ही बसून घेऊ फवारा मारून पूर्ण. तर मित्रांनो, हे बघा, ही दुसरी बसवली आता गन, ही खराब झाली. बघा, कोणाला लागत असली तर घेऊन जा. तर मित्रांनो, औषध झालेले मारून, हे पूर्ण औषध मारून घेतलं मी. बघा, आता जायचं घरी. हे सगळं घेतलं, आता मोसंबी घ्यायचं आणि घरी जायचं. तर मित्रांनो, गाडी सुधारलेली आहे. बघून घ्या, आमचं लहान लेकरू गाडी खेळत आहे. लेकराला माहित नाही पुढं काय. जुगाड करून गाडी सुधारलेली.
त्यात गेलं वर नाही.
तर मित्रांनो, आम्ही चाललो कटिंग करायला.
मला मांड्या घालणार वाटलं.
तर आता कटिंग करायला चाललो आहे. बघून घ्या आता केस बारीक करून टाकतोय.
तर मित्रांनो, आपल्याला सबस्क्रायबर भेटलेले.
काहीच नाही चालला ये यायला बोलतो तू. हा.
हात द्या हो. आपल्याला सबस्क्रायबर भेटलेले जवळच्या गावचे बघा.
हा.
तर मित्रांनो बघा, याची कटिंग करायला आलेलो आहे. फुकट कटिंग करून चाललाय इथून, पैसे देणार नाही म्हणतो भाई. यांनी पैसे नाही दिले तर काय करणार करशील?
काय करू?
काहीच नाही करणार म्हणतो भाई आपण. मग भाई आमच्या गावातले आता बाकीचे आले ते पण आज करीन ना, शिवाय नको ते भाई त्याला. तर मित्रांनो, याच्या कटणी दुकानावर या कौडगावला नक्की या, भेट द्यायच्या दुकानाला. फक्त उधारी बंद इथं. दोन तीन. तर मित्रांनो, आपल्याला नवीन फॉलोअर भेटलेले बघा, दोघं जणांनी फॉलो केला आताच. तर आता यांनी फॉलो केला, आता व्हिडिओ बघते की नाही विचार लागत बघ सांगणार रे. बघा, याच्या दुकानावर भेटले, यांनी फॉलो करायला लावले त्यांना. तर मित्रांनो बघू शकता अशी कटिंग झालेली. आता याचे नंबर लागला. कर बा वावड्या कर, एकच नंबर.
नमस्कार, कसं आहे पब्लिक? एकच नंबर नागपुरा.
तर कर आता झालेली आपली कटिंग बघू शकता.
येऊ तुमचं देश गावाला.
Thank you for watching video. Like, share, subscribe.